होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को, हा हा हा. अना त्यानं विडा उचलला.
नाव त्याच फजल खान, नाव त्याच फजल खान, नाव त्याच फजल खान, जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत.
त्याच घोडदळ पायदळ, फौजा फाटा लई बक्कळ, अंगी दहा हत्तीच बळ, पाहणारा काप्या चळचळ.
वाटेत भेटेल त्याला चिरडी. ठेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपली सेना मुठभर, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं फार अवघड आहे. राजा,
शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, या अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेला आपला पुत्र गमवावा लागला तरी बेहतर, परंतु या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा.
प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता.
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
अन अशा या शामियान्यात खान डौलत
तडुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा.
शिवबाच्या संगती. राजाला पाहून खान म्हणतो तरी कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, हा हा हा.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गरी जिरह जिरा रजी जी जी, जिरह जिरा रजी जी जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान
दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला,
कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतंय अंगाला, चिलखत होतंय अंगाला. खानाचा वार फुका गेला, कान येडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचू अडकलेला, पोटामंदी बिचू अडकलेला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा पाडलं पोटाला,
खानाचा
वाघाचा कोतळा बाहेर
बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. आले प्रतापगडचं युद्ध झाले, प्रतापगडचं युद्ध झाले, प्रतापगडचं युद्ध झाले, रक्त सांडले बाप सारगे, पावन गेला सृष्टीचा घाट, पावन गेला सृष्टीचा लाट, लावली गुलाबीची ओवाट, लावली गुलाबीची ओवाट, मराठशाहीचा थाट मांडला जी जी, मराठशाहीचा थाट मांडला जी जी जी.
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत न्यायनिधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
खूप छान, खूप छान.